हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही? माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी पूजा मांडली, कशी मांडली चला मग बघू. मी ओल्या कपड्याने फरशी वगैरे पुसून घेतला अगोदर, मग नंतर पाट किंवा चौरंग ठेवायचा, चौरंग किंवा पाट तो पण पुसून घ्यायचा आणि तिच्यावर हिरवा, लाल किंवा पिवळ्या कलरचा कपडा ठेवायचा. जुडे पानं ठेवायचे चार नागलीचे, जसे विड्याला ठेवतो आपण तसे. इथं महालक्ष्मीला आपण स्नान घातले घातले पाणी, पंचामृत आणि डबल पाणी आणि स्वच्छ कपड्याने चांगले पुसून घ्यायची महालक्ष्मीला. चला आता स्थापना करू. इथे मी तांदूळ घेतले, अगोदर ठेवले आणि नंतर मग देवीची स्थापना केली. तसेच मग आता आपण गणपती बाप्पाला पण स्नान घालू. पाणी, पंचामृत, पाणी आणि स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं. तांदूळ ठेवायचे, तांदूळवर मग गणपती बाप्पाची स्थापना करायची. तसेच आपण कुलदैवतची पण स्थापना करू. तुमच्या जर फोटो असला तर फोटो ठेवायचा, माझ्याजवळ फोटो नाही तर मी इथं सुपारीची स्थापना करते. इथं कुलदैवतची आणि इथं कुबेराची स्थापना करायची. हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचं गणपती बाप्पाला, महालक्ष्मीला, कुलदैवतला आणि कुबेराला. गुलाल पण वाहायची. आणि इथं मी आता पुष्प वाहते गणपती बाप्पाला, महालक्ष्मीला, कुबेराला आणि तुळजाभवानीला, आपल्या कुलदैवतला. आता इथं कलशाची स्थापना करून मी एक तांबा घेतला पाण्याचा भरून, त्याच्यामध्ये कॉईन कॉईन सुपारी, अक्षदा, हळद, कुंकू, पुष्प अर्पण केलं आणि त्याच्यावर पाच नागलीचे पानं ठेवले आणि एक श्रीफळ ठेवलं. आणि आपण कलशावर इथं स्वास्तिक वगैरे काढून घेऊ. पाच रेषा ओढल्या कुंकाच्या आणि इथं देवी मायला आपण हळद कुंकू अर्पण करू. स्वरूप वगैरे छान दिसते. इथे मी पुष्प अर्पण केले, वस्त्र अर्पण केलं आणि इथं आपण छोटा मोठा झाडू आणायचा, त्याची पण पूजा करायची.
कुंकू, हळद, अक्षदा आणि तांदूळ आणि पुष्प अर्पण करायचं झाडूला.
पाच छोटे मटके घेतले, एका याच्यामध्ये तांदूळ,
दुसऱ्या मटक्यामध्ये मूग घेतले, तिसऱ्यामध्ये धने घेतले,
चौथ्यामध्ये पोहे बत्ताशे आणि एका गडूमध्ये आपण कॉईन्स ठेवायचे. आणि मी इथं एक नोटबुक घेतली, त्याच्यावर आपण महालक्ष्मी नमः लिहिलं आणि स्वास्तिक वगैरे काढून घेतली.
आणि इथे मी एक प्लेट घेते, प्लेटमध्ये कॉईन घेतलं आहे, ते मी धनतेरसपासूनच पूजा करते पाच दिवस कंटिन्यू. आणि इथं आपण कळसावर पुष्प वगैरे ठेवून द्यायचे आपल्या जे गट्टू होते ते छोटे छोटे मटके. देवीला वस्त्र अर्पण केले, गणपती बाप्पाला पण केले आणि कुलदैवतला आणि कुबेराला पण वस्त्र अर्पण केले आपण कापूसचे. आणि इथं मी उजव्या साईडला तुपाचा दिवा घेतला आहे, गावरान तुपाचा, आणि डाव्या साईडला तेलाचा घेतला आहे महालक्ष्मीच्या. आपला नाही, डावी साईड देवीची बघायची, देवीच्या डाव्या साईडला तेलाचा घेतला आहे आणि उजव्या साईडला तुपाचा घेतला आहे. आणि हळद कुंकू आणि पुष्प तांदूळ अर्पण करायचं आपल्या दिव्याला. आणि मी अखंड जळवते, रात्रभर जळतो दिवा. इथं पुष्प अर्पण केले. मी नैवेद्य ठेवला माझ्याजवळ जो गोड केलेला होता, मी शंकरपाळी ठेवली मी. तुम्ही मिठाई वगैरे सगळं काही जे जे बनवेले देवीला ते ते अर्पण करू शकता. आपण पुरणाचा स्वयंपाक करतो ते पण देवीला भोग लावू शकतो आपण. आता पुष्प वगैरे आता मी सजावट केली. इथं कशी दिसली माझी पूजा तुम्हाला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशा प्रकारे मी अशी पूजा केली. आपले दीप प्रज्वलित करायचे आणि आरती वगैरे करून भोग वगैरे लावायचा देवीला. हे बघू शकता तुम्ही माझी पूजा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा प्लीज. मी बघू शकता किती सुंदर दिसते ना. अशा प्रकारे माझी पूजाची मांडणी झाली. अशी माझी दिवाळी साजरी केली आम्ही. आणि आपण जो स्वयंपाक केलेला आहे तो नैवेद्य द्यायचा देवीला. हे बघू शकता तुम्ही किती छान दिसते देवी माय. चलो बाय.